जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अकरा जून दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की अन्न सुरक्षा निर्देशांक हा कोणाद्वारे जारी केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, F S S A I म्हणजेच Food Safety and Standard Authority of India यांच्याद्वारे अन्न सुरक्षा निर्देशांक हा जारी केला जातो. बघा, एफ एस एस ए आयचे पूर्ण रूप काय आहे? तर Food Safety and Standard Authority of India. हा निर्देशांक जारी करण्यासाठी सुरुवात कधीपासून झाली आहे? दोन हजार अठरा एकोणीसपासून. हा पाचव्या क्रमांकाचा अन्न सुरक्षा निर्देशांक आहे. त्यामध्ये मोठ्या राज्यांमध्ये जर आपण विचार केला तर अन्न सुरक्षा निर्देशांकामध्ये प्रथम राज्य कोणतं ठरलं आहे? तर केरळ हे मोठ्या राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे अन्न सुरक्षा निर्देशांकामध्ये. दुसऱ्या क्रमांकावर आहे पंजाब आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे तामिळनाडू. लहान राज्यांचा जर आपण विचार केला तर प्रथम क्रमांक ठरले आहे गोवा, दुसऱ्या क्रमांक आहे मणिपूरचा आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे सिक्कीम. आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये जर आपण विचार केला तर अन्न सुरक्षा निर्देशांकामध्ये प्रथम क्रमांकावर कोणता केंद्रशासित प्रदेश आहे? तर जम्मू काश्मीर, दुसऱ्या क्रमांकावर आहे दिल्ली आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे चंदीगड. केंद्रीय आरोग्यमंत्री हा निर्देशांक तयार करण्यासाठी मदत करत असतात. तर केंद्रीय आरोग्यमंत्री कोण आहेत? जे पी नड्डा. प्रश्न क्रमांक एक बघूया. केंद्रीय महिला व बालकल्याण खात्याचे मंत्रिपद हे कोणाला देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अन्नपूर्णा देवी. अन्नपूर्णा देवी यांना नुकतेच केंद्रीय महिला व बालकल्याण खात्याचे मंत्रिपद हे देण्यात आले आहे. नऊ जून रोजी पंतप्रधान यांनी शपथविधी घेतला. तसेच इतर जे काही केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री आहेत यांनी सुद्धा आपल्या पदाची शपथ घेतली आहे आणि त्यांना आज खाते वाटप हे करण्यात आले आहे. तर कुणाला कोणतं खातं भेटलं आहे ते आपण या ठिकाणी बघून घेऊया. बघा, मंत्रिमंडळ दोन हजार चोवीस हे केंद्रीय मंत्री आहेत, म्हणजे यांना केंद्रीय मंत्रीपद हे देण्यात आलं आहे. तर संरक्षण खाते कोणाकडे आहे? राजनाथ सिंह यांच्याकडे आहे संरक्षण खाते. अमित शहा यांच्याकडे गृह व सहकार खाते आहे. नितीन गडकरी यांना रस्ते विकास खाते आहे. एस जयशंकर यांना परराष्ट्र व्यवहार खाते आहे. निर्मला सीतारामन यांना अर्थ व कॉर्पोरेट हे खाते आहे. बघा, अगोदरचे जे खाते होते संरक्षण, गृह, सरकार, रस्ते विकास, परराष्ट्र व्यवहार आणि अर्थ हे खाते त्याच मंत्र्यांकडे ठेवण्यात आले आहेत. पूर्वीचे जे मंत्री आहेत तेच. राजनाथ सिंह संरक्षण मंत्री, निर्मला सीतारामन अर्थमंत्री. तर कृषी आणि शेतकरी कल्याण व ग्रामीण विकास हे खाते शिवराज सिंह चौहान यांना देण्यात आले आहे. कृषी व शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास खाते. तर एच डी कुमारस्वामी जे आहेत यांना उद्योग व पोलाद खाते देण्यात आलं आहे. राममोहन नायडू यांना नागरी विमान वाहतूक खाते देण्यात आलं आहे. बघा, नायडू नावरून नागरी विमान वाहतूक खाते. अन्नपूर्णा देवी यांना महिला व बालकल्याण खाते देण्यात आले आहे. महत्त्वाचं खाते आहे मला महिला व बालकल्याण खाते. एकनाथ शिंदे यांना दूरसंचार खाते दिलं आहे. पियुष गोयल यांना वाणिज्य मंत्रालय खाते देण्यात आलं आहे. धर्मेंद्र प्रधान शिक्षण मंत्री, शिक्षण खाते आहे त्यांच्याकडे, धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे. भूपेंद्र यादव यांच्याकडे पर्यावरण खाते आहे. सर्वानंद सोनोवाल यांच्याकडे जहाज बांधणी केंद्र हे खाते आहे. हरि हरिदीप सिंह पुरी यांना बंदर विकास हे खाते देण्यात आले आहे. तर मनसुख मांडवीय हे अगोदर आरोग्यमंत्री होते, परंतु यांच्याकडून आरोग्यमंत्र्याचे खाते काढून घेण्यात आले आहे आणि त्यांना कामगार कल्याण व रोजगार तसेच युवा क्रीडा हे खाते देण्यात आले आहे. आणि सी आर पाटील हे जे आहेत यांच्याकडे जलशक्ती मंत्रालय, इथं जलशक्ती मंत्रालय आहे. तर सी आर पाटील हे जे आहेत यांना जलशक्ती मंत्रालय हे जे आहे हे देण्यात आलं आहे. बघा, नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी आहेत नरेंद्र मोदी. तसेच त्यांच्याकडे जनतक्रार निवारण खाते, अणुऊर्जा खाते आणि अंतराळ खाते आहे नरेंद्र मोदी यांच्याकडे. तसेच इतर जी खाते वाटप न झालेली खाते आहेत ते सुद्धा सध्या नरेंद्र मोदी यांच्याकडेच आहेत. गजेंद्र सिंह शेखावत, गजेंद्र सिंह शेखावत हे जे आहेत यांच्याकडे जलशक्ती मंत्रालय हे खातं होतं, परंतु आता जलशक्ती मंत्रालय हे खातं सी आर पाटील यांना देण्यात आलं आहे आणि गजेंद्र सिंह शेखावत यांच्याकडे संस्कृती आणि पर्यटन खाते देण्यात आलं आहे. जे पी नड्डा यांना आरोग्यमंत्री बनवण्यात आलं आहे, जे पी नड्डा. अर्जुन राम मेघवाल यांच्याकडे पूर्वीचेच विधी व कायदा खाते आहे अर्जुन राम मेघवाल यांच्याकडे. तर अश्विनी वैष्णव या ज्या आहेत, अश्विनी वैष्णव हे यांना रेल्वे, माहिती तंत्रज्ञान तसेच माहिती प्रसारण हे जे खाते आहेत ते देण्यात आले आहेत. तर केंद्रीय राज्यमंत्रीपदी कोणकोणते पद हे कोणाला देण्यात आले आहे ते बघा. तर केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना आरोग्य मंत्रालय तसेच आयुष मंत्रालयाचा स्वतंत्र कारभार त्यांच्याकडे देण्यात आला आहे. मुरलीधर मोहोळ पुण्याचे आहेत मुरलीधर मोहोळ, त्यांना नागरी विमान व वाहतूक तसेच सहकार खात्याचे राज्यमंत्री बनवण्यात आला आहे. तुम्ही म्हणसाल की हे आरोग्य मंत्रालय, नागरी विमान वाहतूक हे वरती दुसऱ्याकडे आहेत, तर ते केंद्रीय मंत्री आहेत आणि हे केंद्रीय राज्यमंत्री आहेत. आलं लक्षात? तर रक्षा खडसे ही जी आहे हिच्याकडे युवा व क्रीडा खात्याचे राज्यमंत्रीपद हे देण्यात आलं आहे. तर रामदास आठवले हे जे आहेत यांच्याकडे सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्रीपद हे देण्यात आलं आहे. आलं लक्षात? तर महत्त्वाचं आहे हे खाते. आता प्रत्येक परीक्षेला आपल्याला याविषयी प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे महत्त्वाचे हे आहेत, त्यामुळे वारंवार तुम्ही हे पाठ करा, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन बघूया. कोणत्या देशातील ग्रिंडाविक शहरापासून जवळच मोठ्या प्रमाणावर ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आइसलँड. आइसलँड हा देश आहे अटलांटिक महासागरामध्ये उत्तर दिशेला, उत्तर अमेरिकेच्या जवळच आहे आइसलँड हा देश आणि या देशातील ग्रिंडाविक शहरापासून जवळच मोठ्या प्रमाणावर ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे. बघा, हा आहे देशाचा नकाशा. तर या ठिकाणी हे जे आहे हा आहे उत्तर अमेरिका खंड आणि उत्तर अमेरिका खंडाच्या शेजारी हे आहे ग्रीनलँड देश आणि त्याच्या खालीच हे जे छोटा दिसत आहे हा हा छोटा हा आहे आइसलँड हा देश आहे. तर हा हे बघा, हे आहे अटलांटिक ओशन म्हणजेच अटलांटिक महासागर, यामध्ये हा देश आहे आइसलँड. तर या आइसलँडच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नुकताच ज्वालामुखीचा उद्रेक हा झालेला आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. नाटो देशाच्या एअरफोर्सद्वारा सर्वात मोठा युद्धाभ्यास एअर डिफेंडर तेवीसचे आयोजन कोठे केले गेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जर्मनी. जर्मनी या ठिकाणी नाटो देशाच्या एअरफोर्सद्वारा सर्वात मोठा युद्धाभ्यास कोणता? एअर डिफेंडर तेवीसचे आयोजन हे जर्मनी या ठिकाणी करण्यात आले आहे. बघा, नाटो नाटोविषयी जाणून घेऊया. नाटो म्हणजेच काय की उत्तर अटलांटिक करार संघटना आहे, म्हणजे उत्तर देशाच्या उत्तर भागातील जे देश आहेत त्यांची ही नाटो देशाची संघटना आहे, एक लष्करी संघटना आहे. ती आपल्या सदस्य देशांना युद्ध मोहिमेमध्ये लष्करी सहाय्य करत असते, म्हणजे लष्करी शस्त्राचा पुरवठा ती करत असते आपल्या सदस्य देशांना. आलं लक्षात? तर नाटोचं पूर्ण रूप काय आहे? North Atlantic Treaty Organisation. स्थापना कधी झालेली आहे? चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये. मुख्यालय आहे ब्रुसेल्स, बेल्जियम या ठिकाणी आणि सध्याचे सदस्य देश आहेत बत्तीस. बत्तीस देशाची संघटना ही आहे आणि नुकताच बत्तीसावा सदस्य देश या नाटो संघटनेचा कोणता बनला आहे? तर स्वीडन. स्वीडन हा जो देश आहे हा नुकताच या संघटनेचा बत्तीसावा सदस्य देश बनला आहे दोन हजार चोवीसमध्ये. प्रश्न क्रमांक चार बघूया. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अमिताभ बच्चन. अमिताभ बच्चन यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा देण्यात आला आहे. बघा, यामध्येच प्रभा वर्मा या ज्या आहेत यांना सरस्वती पुरस्कार दोन हजार तेवीस हा देण्यात आला आहे त्यांच्या रौद्र सात्विकम या साहित्यासाठी. रौद्र सरस्वती पुरस्कार दोन हजार तेवीस हा प्रभा वर्मा यांना त्यांच्या रौद्र सात्विकम या साहित्यासाठी देण्यात आला आहे. तर व्यास सन्मान पुरस्कार दोन हजार तेवीस हा पुष्पा भारती यांना त्यांच्या यादे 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 या साहित्यासाठी देण्यात आला आहे. हे पुरस्कार दोन हजार तेवीसचे आहेत, परंतु यांची घोषणा जी आहे ती दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आली आहे, त्यामुळे महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार चोवीस हा जो आहे संगीत कलानिधी पुरस्कार हा टी एम कृष्णा यांना देण्यात आला आहे. टी एम कृष्णा संगीत कलानिधी पुरस्कार दोन हजार चोवीस. आणि कवी गुलजार हे जे आहेत कवी गुलजार यांना अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा देण्यात आला आहे. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कवी गुलजार तसेच रामभद्राचार्य आहेत, जगद्गुरू रामभद्राचार्य या दोघांनाही अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा जाहीर करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक पाच बघूया. चर्चित आमचांग वन्यजीव अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आसाम. आसाम या ठिकाणी चर्चित आमचांग वन्यजीव अभयारण्य आहे. कशामुळे चर्चेत आहे? तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हत्ती आणि मानव यांचा संघर्ष होत होता, तर त्यामुळे तेथील जे पोलीस आहेत, सैन्यदल आहे, त्या सैन्यदलाने हत्तींसोबत शांततापूर्ण सहअस्तित्वासाठी त्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर तलाव बांधले आहेत. आलं लक्षात? टुमारो क्वेश्चन बघूया. तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीचा विजेता हा कोण ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.